सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक 2 BHK फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, 7744955955, 8805618308.
रायगड जिल्ह्यातील मोठी आर्थिक उलाढाल असलेली ग्रामपंचायत म्हणून कर्जत तालुक्यातील नेरळ ग्रामपंचायतीची ओळख आहे. मात्र सध्या आर्थिक परिस्थिती खालावलेल्या स्थितीत असल्यामुळे नागरी सुविधा आणि समस्या सोडवण्यासाठी कुचकामी ठरत असल्यामुळे नेरळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी खासदार सुनील तटकरे यांची भेट घेत नेरळच्या नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आणि नागरी सुविधांसंदर्भातील अडचणी मार्गी लावण्यासाठी महाराष्ट्र शासनाकडे नेरळ ग्रामपंचायतीचे रूपांतर नगर परिषदेत करण्याचं निवेदन देण्यात आलंय. यावेळी प्रयत्न करीन असं आश्वासनही खासदार तटकरे यांनी दिलंय.